हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. तर आज मी बनवते मिसळपाव. तर चला रेसिपी पाहूयात आपण. तर सर्वप्रथम मी मटकी धुवून घेतलेली आहे स्वच्छ पाण्याने आणि ती कुकरमध्ये टाकून घेते. त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ आणि मटकी शिजेल इतकं पाणी. तर कुकर एकीकडे गॅसवर ठेवून देते. तर याच्यात 2 अशा शिट्ट्या मी मीडियम फ्लेमवर काढून घेते आणि दुसरीकडे भाजीच्या तयारीसाठी तर मी स्टँडवर 2 ते 3, लहान असतील तर 3 घेतलं आहे आणि मोठे असतील तर 2च ठीक आहेत. तर 3 छोटे कांदे मी कट, छोटीशी खोबऱ्याची वाटी असं स्टँडवर ठेवून घेतलं आहे आणि मस्त असं भाजून घेते. तर हे छान असं भाजलेलं आहे. आता वाटण वाटून घेते मी या सगळ्याचं. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे, छान असं खोबरं भाजलेलं आहे, त्याच्यामुळं इझी जातं आहे लगेच तुटण्यासाठी. तर त्याच्यामध्ये आलं लसूण, कांदा, टोमॅटो आणि छान असे भाजलेले खोबऱ्याचे तुकडे व्यवस्थित असं वाटण वाटून घेते. मीडियम असं वाटण वाटते मी, खूप बारीक पण नाही, खूप जाडसरही ठेवायचं नाही. तर इकडे एका पातेल्यात तेल टाकून घेते, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं छान असं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि आपण वाटण वाटलेलं त्याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. व्यवस्थित असं सगळं गोष्टी परतवून घ्यायच्या आणि 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार आपल्याला जसं तिखट लागतं तसं तिखट ॲड करू शकता तुम्ही. लाल तिखट, मिसळ मसाला आणि कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकलेला आहे मी. जे काही मटकी शिजलेली होती ती मटकी आता दुसरं कोणत्याही प्रकारचं मी गरम पाणी वगैरे करून टाकलेलं नाही आहे. जे मटकी शिजलेलं पाणी आहे तेच पाणी मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि छान असं मसाला शिजवून घेतला आहे. त्याच्यानंतर मटकी आणि सगळं तिचं पाणी त्यात ॲड करून मस्त अशी उकळी येऊ दिली. कोथिंबीरने गार्निशिंग केलेलं आहे आणि ते सर्व करते. तर कशी वाटली आजची छोटीशी रेसिपी? आवडली तर नक्की ट्राय करून पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.